नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली 1332 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4352 रुपये, सर्वसाधारण दर 4211 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली 164 क्विंटल, किमान दर 3150 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 3625 रुपये. पुढील बाजार समिती जालना आवकाली 15,981 क्विंटल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 4351 रुपये, सर्वसाधारण दर 3925 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती बीड आवकाली 307 क्विंटल, कमाल दर 4271 रुपये, किमान दर 3721 रुपये, सर्वसाधारण दर 4077 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती.